हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेतच असणार आहेत आणि मी पण खूपच मजेत आहे बघा. आणि आज आहे सोमवार आणि एकादशी पण आहे. तर म्हटलं पूर्ण सगळे देवांना आहे ना सगळं स्वच्छ धुवून पितांबरीने स्वच्छ करते. आणि तुमच्यामध्ये कोणाकोणाचा एकादशीचा उपवास आहे ना ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तर माझा उपवास वगैरे तर नाही आहे, आईची असते एकादशी, तर आई एकादशी पकडतात. आणि आज सगळे देवांना धुवून आहे ना मस्त अशी पूजा करणार आहे. सोमवार पण आहे आणि एकादशी पण आहे, म्हटलं ठीक आहे. आणि बघा किती छान आणि स्वच्छ निघालेल्या आहेत मूर्त्या. मी सर्व मूर्ती ना पितांबरीनं स्वच्छ करत असते. तर चला झालंच आहे, तर लगेच देवपूजा करते.
A few moments later.
देवपूजा तर झाली, चहा नाश्ता पण झाला, ह्यांनी पण गेली ड्युटीला. तर म्हटलं आता स्वयंपाक करण्याच्या आधी ना सगळी वरची कामे ती सगळी आवरून घ्यायची. स्वयंपाक काय घरामध्ये करायचा असतो, पण हे बाहेरचे कामं जसं ऊन किती पडतंय, सकाळी पण भरपूर ऊन असतं, नाही नाही म्हणता, म्हणजे 12च्या आधी तर बाहेरचे पण जेवढे पण काम आहेत ना ते सकाळी जेवढ्या लवकर होईल तेवढं करून घ्यायला पाहिजे. मी कपडे ना लवकरच धुवून सुकवायला टाकत असते, कारण की मग जेवण झालं 1 वाजेपर्यंत तर कपडे रिटर्न काढून पण घेते, कारण की सध्या ऊन एवढं आहे की कलर उडतो कपड्यांचा. त्यामुळं सकाळी जेवढं लवकरात लवकर होईल कपडे उन्हात घालायचे आणि काढून घ्यायचे. जास्त दिवसभर उन्हामध्ये बिलकुल पण नाही ठेवायला पाहिजे ना, कारण की ऊन खूप जास्त आहे. मग असे कलर एवढे डल होऊन जातात ना कपड्यांचे, अगदी फिके फिके, त्याचा रिअल कलर तर बिलकुल पण राहत नाही. आता राहिलं म्हणलं तर स्वयंपाकच. तर आई तर नाही आहे, आई बाहेर गेले आहे, तर मग आईचं जेवण पण नाही आहे आणि ह्यांचं पण शक्यता कमी आहे जेवायला येण्याची, कारण की ह्यांनी पण थोडे बाहेरगावी गेलेले आहेत कामासाठी, म्हणजे उशीर होईल म्हटलेले. तर म्हटलं तरीही आले तरी एक भाजी तर असायलाच हवी, म्हणजे इमर्जन्सीमध्ये आपण भात आणि भाकर तर करूनच घेत असते. मग ठरवलं की भरली वांगी करायची, कारण की त्यांना भरली वांगीच आवडतात. नॉर्मली जे आपण फ्राय वांगं करतो, काप करून करतो ना, तर त्यांनी ते खात नाही. तर मी जास्त तर बनवत नाही, कदाचित 2-3 महिने तर नक्कीच झाले असतील की आम्ही तशी भाजी सुकी भाजी बनवलेली नाही आहे वांग्याची. तसं तर आईला आवडते वांगं खायला, पण आई खात नाहीत, खूप अवॉइड करतात, कारण की ना त्यांना वाईचा खूप त्रास असतो, त्यामुळं वांगं बटाटा हे जास्त काही खात नाहीत आई. आणि माझं तर काय नाही तसं, मला दोन्ही चालतं, त्यामुळं मी ह्यांच्याच आवडीनुसार बनवत असते. ते भरलं वांगं करते मी ते. आणि बऱ्याच जणांना म्हणजे आपल्या फॅमिलीत असं असतं ना की बऱ्याच जणांना काय असतं की ही भाजी नको ती भाजी नको, ह्यांचं असंच आहे. 2-4 भाज्या ह्यांना बिलकुल पण आवडत नाही, तर त्या मी करत नाही.
तसं माझं तर तसा काही इश्यू नाहीच आहे, पण बऱ्याच गृहिणी अशा असतात की त्यांना स्वतःचं आवडत जरी नसलं तरी त्या स्वतःचं तेवढा विचार करत नाही, जे घरच्यांना आवडते त्यानुसारच चालत असतात. तर कोण कोण तसं करताना नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जेव्हा मी भाजी बनवत होते ना, मला असं वाटलं म्हणजे हे भरले वांग्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत काही शेअर नाही केलं मी कसं बनवते, काय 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 टाकलं आहे काय नाही. तर नंतर मी चेक केलं पण नव्हती मी भाजी वगैरे तशी काही शेअर केलेली रेसिपी तुमच्यासोबत. पण नेक्स्ट टाईम नक्कीच करेल बघा, कारण की आता मी बनवताना काहीच असं शूट वगैरे घेतला नाही जवळनं की तुम्हाला सांगायला, म्हणून त्यामुळे नेक्स्ट टाईम मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन की मी भरलं वांगं कसं बनवते. काम करता करता जो पसारा होतो ते काम करत करतच आवरायचं काम तुम्ही पण करता का बरं? कारण की ना नंतर पण आपल्यालाच करायचं आहे ना, आता पण आपल्यालाच करायचं आहे. मग जर वेळ आहे आपल्याला भाजी करताना, जर समजा ते भाजी होण्यासाठी वेळ आहे तर मग आजूबाजूचा पसारा आवरत आवरत करायचं. तर हे आपण करत असतो नेहमी, मी पण तसंच करत असते, काही विशेष नाही आहे त्यामध्ये.
आणि
बघा बघता बघता माझी भाजी पण करून झालेली आहे आणि भांडी पण जास्त काही पडलेलं नाही आहे, थोडंसंच काम आहे माझं, तर मी ते पण आवरून घेते. तर किचनवरचं इथला पसारा आवरून झाल्यानंतर इथं थोडंसं एक काम पण करायचं ठरवलं मी, ते काय हे बघा आता हे काम करून घेते. आता मग भाजीकडे लक्ष द्यायचंच आहे, तर मग म्हटलं तिकडं जाऊन भाज्या निवडण्यापेक्षा आता भरपूर भाजी आणलेली आहे, तर ते सगळं निवडण्यापेक्षा इथं भाजीकडे लक्ष देत देत भाजी शिजली की नाही ते बघत बघत, तर मग मी इथं भाजी पण निवडू शकते ना. तर तिथंच भाजी निवडायला घेतली मी आणि काम पण हलकं होईल, म्हणजे एका कामामध्ये दोन कामे व्हायला काय हरकत आहे ना. आणि आता उन्हाळा सुरू होतोय तर आता मग भाजी पण खूप महाग होणार आहे, तर बघून घ्या आता तर स्वस्त आहे म्हणा, तरीही मिरचीचा भाव वाढला बघा. तुमच्या इथं किती आहे ते पण नक्कीच सांगा.
आज
आई गेले होते सकाळी मार्केटला भाजीपाला सगळं काय आणायला, तर मग सगळ्यात जास्त महाग सध्या तर काय झालंय म्हणे तर मिरची झाली 40 रुपये पाव. तर मग हे तो अभि सुरुवात आहे असंही म्हणू शकतो आपण. तर आता मग उन्हाळ्यात सगळेच भाजीपाला, टोमॅटो असू दे, काय म्हणते मेथी, पालक, शेपू, ज्या काही सगळ्या भाज्या असतील, कोथिंबीर तर नक्कीच 80 रुपयाला तर नक्कीच होईल. आणि ते झाल्यावर नक्कीच मी ब्लॉगमध्ये पण शेअर करेल की बघा जे बोललो होतं आपण तेच झालं. आणि तुमच्याशी बोलता बोलता बघा माझी इथं दोन कामं चालू आहेत. तर इथं पाणी टाकते मी, गरम झालं आहे ताटामधलं पाणी, तर तुम्ही पण असंच करत जा, दुसरं पाणी गरम करण्याची काहीच गरज नाही. त्याच ज्या ज्या पण आपण भांड्यामध्ये भाजी बनवतोय त्याच्यावरच ताट ठेवू, त्यात पाणी टाकायचं, म्हणजे दुसरीकडं गॅस कशाला वाया घालायचा ना. तर जोपर्यंत आपला मसाला शिजतोय भाजीचा तोपर्यंत पाणी हे गरम होतं, तर तेच पाणी त्यात टाकायचं. तर मी नेहमीच असं करते, पहिले पण एकदा तुमच्याशी शेअर केलेलं आहे मी. जर तुम्ही नेहमी माझे व्हिडिओज बघत असला आणि तुम्ही कमेंट पण करत जा, मी सगळ्यांचा कमेंटचा रिप्लाय करत असते, तर तुम्ही सगळ्या कमेंट मी वाचत असते, तर कमेंट करत जा तुम्ही. आणि हे बघा ही सगळा भाजीपाला आणलेला आहे, तर जे धुवून घ्यायचं आहे ना ते सगळं धुवून घेते मी.
आणि सगळे भाजीपाला आहे ना आता मी TV बघत बघत निवडायचा विचार केला, कारण की मोबाईलची तर चार्जिंग संपलेली आहे. नाहीतर मोबाईल बघत बघत आहे ना मी भाजी निवडली असती इकडेच, पण आता म्हटलं TV बघत बघतच भाजी निवडूया. खूप सारी भाजी आहे आणि कंटाळा पण येतो भाजी निवडायचा, मला खूप जास्त कंटाळा येतो भाजी निवडायचा. आई घरी असत्या तर हेल्प झाली असती, पण आई बाहेर गेल्या आहे, त्यामुळे आता मी TV बघत बघतच निवडते. तर बाकीचा सगळा भाजीपाला आहे मी ठेवून टाकते, जे नाही धुवायचं ते फ्रीजमध्ये ठेवून टाकले आणि बाकीचा भाजीपाला आहे ना धुण्यासाठी टोपल्यात काढून ठेवलेला आहे. तर बघा TV बघत बघत थोडं बहुत काम पण झालेलं आहे. तर 2-4 भाज्या निवडून झाल्या, मोबाईल चार्जिंग झाला, ऑलमोस्ट भाजी निवडायचं काम पण होतच आलेलं. नाही नाही म्हणता तरी 1 तास जातोच बरं का ह्या भाज्या वगैरे निवडायला. दिसायला दिसाय छोटे छोटे, पण तेवढंच बारकाईनं निवडावं लागतं भाजींना पण. तर माझा पण इथं 1 तास तर आरामात गेलेला, पण काय करणार, गरजेचं आहे. आम्ही भरपूर भाजी अशी एकदाच आणून ठेवतो, सारखं सारखं जायला काही जमत नाही. मेथीची भाजी तर भाजी बनवत बनवतच निवडली, वांगं बनवत होती तेव्हाच. तिथं शेपूची भाजी, पालक आणि कांद्याची पात निवडून झाली. आता कोथिंबीर लास्ट होती ती पण झाली. आता कामात काम फक्त राहिलं एकच की घर झाडायचं. तर मग सगळा भाजीपाला मी पेपरमध्ये घेऊन डस्टबिनमध्ये टाकला आणि घर पण झाडून घेते आता. म्हणजे सगळं कामच झालं, काही राहत नाही काम आता. नंतर मी घर वगैरे झाडून जेवण पण करून घेते आणि लेट पण झालेलं आहे ना, तर मग जेवण झाल्यानंतर थोडं बहुत एडिटिंग पणचं काम आहे. बघता बघता आणि बोलता बोलता झाला बघा टी टाईम. तर इथं मी आईसाठी चहा बनवला आहे. तर 6 वाजले बघा. तर चला गाईज, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आणि तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.